बँकेत नोकरी करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. स्टेट बँक ऑफ इंडियात स्पेशालिस्ट कॅडर ऑफिसर पदासाठी अर्ज मागवले आहेत. पात्र उमेदवार एसबीआयच्या अधिकृत वेबसाईटवरून sbi.co.in येथे ऑनलाईन अर्ज करू शकतात. या भरती अंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियात विविध पदे भरली जात आहेत. या भरती प्रक्रियेला सुरुवात झाली असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 डिसेंबर आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया रिक्त पदांचा तपशील: Head Product Investment and Research एक पद, झोनल हेड चार पदे, क्षेत्रीय प्रमुख 10 पदे, रिलेशनशिप मॅनेजर टीम लीड नऊ पदे, सेंट्रल रिसर्च टीम एक पद. निवड प्रक्रियेत शॉर्टलिस्टिंग, मुलाखत आणि सीटीईचा समावेश असेल. मुलाखत 100 गुणांची असेल. मुलाखतीतील पात्रता गुण बँकेकडून निश्चित केले जातील. केवळ मुलाखतीत मिळालेल्या गुणांच्या आधारे निवडीसाठी गुणवत्ता यादी उतरत्या क्रमाने तयार केली जाईल. SSC CHSL Tier 2 उत्तरकुंची 2024 ssc.gov.in येथे हरकती नोंदवण्याचा शेवटचा दिवस, डाउनलोड करण्याचा स्टेप्स आणि तपशील येथे पाहायला मिळतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.